बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पहिल्याच मोठ्या पावसात मुंबईची दाणादाण उडाली असून मुंबईच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. कामावर जाणाऱ्या मुंबईकरांचे आज पुन्हा हाल झाले. मुंबईतील मान्सूनपूर्व काम पूर्ण झाल्याचं बीएमसी आणि राज्य सरकारचे दावे पहिल्याच पावसात धुवून निघाले. महायुतीचे सरकार हे धांदात खोटे बोलणारे असून नालेसफाईच्या आणि मान्सूनपूर्व कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणा करण्यात आल्यानेच मुंबई तुंबून मुंबईकरांना नाहक त्रास झाला, असा आरोप मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार प्राध्यापक वर्षा गायकवाड यांनी केला आहे. महायुती सरकार आणि मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराचा समाचार घेत खासदार प्राध्यापक वर्षा गायकवाड म्हणाले की मुंबई पहिल्याच मोठ्या पावसात अक्षरशः तुंबली. अनेक रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. शहराच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं कामाच्या वेळी वाहतूक कोंडी झाली. Milan subway, Andheri subway, Dahisar subway, LBS मार्ग, साकीनाका, 90 फूट रोड, माटुंगा, पश्चिम द्रुतगती मार्ग तसेच Mahalakshmi, Dadar, Mahim, Dharavi, Parel, Shiv, King Circle, Kurla, Vidyavihar, Chembur, Andheri, Mulund, Dahisar या ठिकाणांच्या सकल भागांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात साचून नागरिकांची मोठी गैरसोय झाली. मुंबईची लाईफलाईन लोकल सेवेचाही बोजवारा उडाला. Bhandup, Kanjurmarg, Wadala, GTB, Matunga road, Dadar, Kurla, Shiv सारख्या स्थानकांदरम्यान रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळं तिन्ही रेल्वे लाईनवर मोठा परिणाम झाला. रेल्वे प्रशासन आणि राज्य शासन यांच्यात योग्य समन्वय नसल्यानं रेल्वे रुळाचे कॅनॉल झाले. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशी रेल्वे व्यवस्थापनाची अवस्था आहे. लोकल रेल्वेच्या कारभारावर माननीय उच्च न्यायालयानेही मागील आठवड्यात ताशेरे ओढले, परंतु रेल्वे व्यवस्थापन गेंड्याच्या कातडीचं आहे. त्यांना मुंबईकरांना होत असलेल्या त्रासाबद्दल खेदही वाटत नाही, खंतही वाटत नाही. सर्वसामान्यांना जो नाहक त्रास सहन करावा लागत आहे याला जबाबदार कोण, याचे उत्तर राज्य शासन, बीएमसी आणि रेल्वे प्रशासनाने द्यावं, असंही वर्षा गायकवाड म्हणाल्या. काँग्रेस नेते जयराम रमेश यांच्या विरोधात प्रयागराज जिल्हा न्यायालयात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर न्यायालयाने त्यांना नोटीस बजावली आहे. वास्तविक जयराम रमेश यांनी 1 जून रोजी दावा केला होता की गृहमंत्री अमित शहा जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून धमकावत आहेत. ते म्हणाले होते की शनिवारी सकाळपासून अमित शहा यांनी 150 अधिकाऱ्यांना कॉल केला आहे. जयराम रमेश यांनी लज्जास्पद म्हटलं होतं. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे वकील आणि भाजपचे उत्तर प्रदेश कायदा विभागाचे सहसंयोजक सुशीलकुमार मिश्रा यांच्या वतीने जयराम रमेश यांच्या विरोधात हा खटला दाखल करण्यात आला. अधिवक्ता सुशीलकुमार मिश्रा सांगतात की या प्रकरणाची सुनावणी आणि केस नोंदवल्यानंतर कोर्टाने जयराम रमेश यांना नोटीस बजावली आहे आणि त्याचे उत्तर मागितलं आहे. पुढील सुनावणीची तारीख 23 ऑगस्ट निश्चित करण्यात आली आहे. रविवारी निवडणूक आयोगाने जयराम रमेश यांच्या दाव्याची दखल घेतली. आयोगाने जयराम रमेश यांना पत्र लिहून त्यांच्या दाव्याशी संबंधित तपशील शेअर करण्यास सांगितला, जेणेकरून या प्रकरणी योग्य ती कारवाई करता येईल. आयोगाने जयराम रमेश यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की आचारसंहिता लागू असताना सर्व अधिकारी निवडणूक आयोगाला अहवाल देतात. तुम्ही दावा करत आहात तशी माहिती आतापर्यंत कोणत्याही डीएमने दिलेली नाही. तुम्हाला माहिती आहेच की मतमोजणीची प्रक्रिया हे प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरवर सोपवलेले पवित्र कर्तव्य आहे. तुमच्या अशा विधानांमुळे या प्रक्रियेवर संशय निर्माण होतो, त्यामुळे या विधानाकडे लक्ष देण्याची गरज आहे.
पश्चिम बंगालमधील संदेशखाली प्रकरणाच्या सीबीआय तपासाविरोधात ममता सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचिका फेटाळताना न्यायालयानं सांगितलं की संदेशखाली प्रकरणावर राज्य सरकारने अनेक महिने कारवाई केली नाही. कोलकाता उच्च न्यायालयाने 10 एप्रिल रोजी संदेशखाली प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. या निर्णयाविरोधात पश्चिम बंगाल सरकारने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावर 29 एप्रिलला सुनावणीही झाली होती. त्यावेळी न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठाने खाजगी व्यक्तीचे हित जपण्यासाठी राज्य सरकारने याचिका का दाखल केली नाही असा सवाल केला होता. यानंतर न्यायालयाने निवडणुकीनंतर जुलैमध्ये या प्रकरणाची सुनावणी होईल असं सांगितलं होतं. आज पश्चिम बंगालच्या वतीने अभिषेक मनु सिंघवी न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती KV Viswanathan यांच्या खंडपीठासमोर हजर झाले. ते म्हणाले की 43 FIR तपासण्यासाठी सर्वसमावेशक सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये रेशन घोटाळ्याचाही समावेश आहे. संदेशखालीबाबत राज्य सरकारने अनेक महिने काहीही केलं नाही असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. राज्य सरकार एका व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न का करत आहे? आम्ही याचिका फेटाळतो. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे व विरोधकांमध्ये कुरबुरी सुरू आहेत. उपसभापती गोरे विरोधकांची मुस्कटदाबी करतात असा आरोप विरोधकांकडून केला जातो. त्यातच सोमवारी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी त्यांच्यावर आपल्या वैयक्तिक टिप्पणी केल्याचा ठपका ठेवत त्यांचे त्यासंबंधीचे विधान कामकाजातून वगळण्याची विनंती केली. त्यावर गोरे यांनी नमते घेत सदर विधान कामकाजातून वगळण्याचं मान्य केलं. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज पावसामुळे दुपारीच दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. तत्पूर्वी विधान परिषदेत शिवसेनेचे ठाकरे गटाचे नवनिर्वाचित आमदार अनिल परब यांनी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या एका विधानावर आक्षेप नोंदवला. ते म्हणाले की उपसभापतींनी माझ्यावर एक आक्षेप नोंदवला. उपसभापती 2 दिवसांपूर्वी म्हणाल्या होत्या की मी सभागृहात गोंधळ घालतो, कारण मला उद्धव ठाकरे यांना मी काय काम करतो हे दाखवायचं असतं. आता मी तुम्हाला असं म्हणू का की तुम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही किती काम करता हे दाखवण्यासाठी सतत आमची मुस्कटदाबी करता, आम्हाला बोलू देत नाही. मी असे म्हणालो तर तुम्हाला किती राग येईल, असा सवाल अनिल परब यांनी उपस्थित केला. ते पुढे बोलताना म्हणाले की मी उद्धव ठाकरे यांना काय काम करतो हे दाखवून दिलं आहे, त्यामुळेच त्यांनी मला एकदा नव्हे तर 4 वेळा आमदार केलं. आता हेच जर मी तुमच्याबाबत बोललो तर तुम्हाला किती राग येईल. त्यामुळे तुम्ही माझ्याविषयी जी कमेंट केली ती तात्काळ सभागृहाच्या कामकाजातून काढून टाका, असं अनिल परब म्हणाले. काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सोमवारी आसाम आणि मणिपूरच्या दौऱ्यावरती आहेत. राहुल सकाळी 10 वाजण्यापूर्वी सिलचर आसामला पोहोचले. त्यांनी Thalai Inn youth care centre Phulartala येथील मदत शिबिराला भेट दिली. हा भाग हिंसाचारग्रस्त मणिपूरला लागून आहे. आसाममध्ये 1 तास थांबल्यानंतर दुपारी 12 वाजता राहुल मणिपूरमधील जिरीबाम येथे पोहोचले. राहुल यांच्या मणिपूरमध्ये आगमन होण्यापूर्वी रात्री 3:30 वाजता जिरीबामच्या फितोल गावात दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांच्या व्हॅनवर गोळीबार केला. त्यांनी अग्निशामक दलाच्या वाहनालाही लक्ष्य केलं. सुरक्षा दलाने 2 जणांना अटक केली आहे. राहुल दुपारी 3:30 वाजता चुराचंदपूर येथील मंडप तुयबोंग रिलीफ कॅम्पला जाणार आहेत. सायंकाळी 4:30 वाजता मोईरांग येथील फोबाला कॅम्पला पोहोचतील. यानंतर ते सायंकाळी 6 वाजता राजभवनात राज्यपालांची भेट घेणार आहेत. दिवसभरातील घडामोडींबाबत प्रदेश काँग्रेस कार्यालयात सायंकाळी 6:40 वाजता माध्यमांशी संवाद साधणार आहेत.
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री सिरियस माणूस नाही, कट करणं त्यांच्यासाठी गौरव, अभिमान आहे, अशी बोचरी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. तसेच त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. ज्यांनी खोटं बोलून सत्ता घेतली तो खोटे बोलून नॅरेटिव्हबद्दल बोलत असेल तर काय, असंही म्हणाले. मुंबईतील वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. यावरून पटोले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्राच्या विकासाची गती थांबवण्यासारख्या या घटना आहेत. या सरकारला सत्तेचा माज आला आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आम्ही त्यांना पाठीशी घालणार नाही, मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सिरियस माणूस अजिबात नाही. आपली खुर्ची वाचवणे, भ्रष्टाचार आणि कटकारस्थान निर्माण करणे हे त्यांच्यासाठी गौरव आणि अभिमानाचं असल्याची बोचरी टीका पटोळे यांनी केली. तसेच यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका केली आहे. फडणवीस स्वतःबद्दल नॅरेटिव्ह तयार करतात. ज्यांनी खोटं बोलून सत्ता घेतली तो खोटे बोलून नॅरेटिव्हबद्दल बोलत असेल तर काय? फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी खोटं नॅरेटिव्ह पसरवलं. फडणवीस यांचे मास्टरमाइंड आहेत. विधान परिषद निवडणुकीत चुकीचा नॅरेटिव्ह पसरवला जात आहे. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील, असा हल्ला पटोळे यांनी चढवला आहे. पूर्व लडाखमधील पँगाँग सरोवराच्या सीमेजवळ चीनी सैन्य मोठ्या प्रमाणात शस्त्र गोळा करत आहेत. अमेरिकन कंपनी ब्लॅक स्कायने आपले सॅटेलाइट फोटो जारी केले आहेत. या चित्रांमध्ये चीनी सैनिकांनी शस्त्रे आणि इंधन साठवण्यासाठी बांधलेले बंकर दिसत आहेत. हे बंकर 2021-22मध्ये बांधण्यात आले आहेत. त्यामध्ये इंधन आणि शस्त्रे लपवण्यात आली आहेत. या ठिकाणी चिलखती वाहनेही दिसली आहेत. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार पँगाँग तलावाजवळील सिरजापमध्ये चीनी सैनिकांचा तळ आहे. चीनी सैनिकांचे मुख्यालयही येथे आहे. भारत या जागेवर स्वतःचा दावा करत आहे. ते LAC पासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. 5 मे 2020 रोजी चीनी सैनिक आणि भारतीय सैनिकांमध्ये चकमक झाली. त्यावेळी हा संपूर्ण परिसर रिकामा होता. इथे ना कुठले वाहन होते ना कुठली पोस्ट. यानंतर चीनी सैन्याने हळूहळू या भागामध्ये आपल्या कारवाया वाढवल्या. ब्लॅक स्कायने काढलेला फोटो 3 मेचा आहे. यामध्ये एक भूमिगत बंकर स्पष्टपणे दिसत आहे. या बंकरला एकूण 5 दरवाजे आहेत. या बंकरची रचना अशा प्रकारे करण्यात आली होती की हवाई हल्ल्यात त्याचे कोणतेही नुकसान होणार नाही. ब्लॅक स्कायच्या एका तज्ज्ञाचे नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की बेस अनेक बख्तरबंद वाहने, चाचणी श्रेणी आणि इंधन आणि दारुगोळा साठवण्यासाठीची जागा लपवू शकतो. या बंकरपर्यंत जाण्यासाठी चीनी लष्कराने रस्ते आणि खंदकांचे जाळे तयार केले आहे. सरकारकडून प्रतिसाद आलेला नाही. हा तळ गलवान व्हॅलीच्या दक्षिण पूर्वेस 120 किलोमीटर अंतरावरती आहे, जिथे जून 2020 मध्ये भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये चकमक झाली होती. या काळात 20 भारतीय जवानांना आपले प्राण गमवावे लागले होते. भारत सरकारकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. मुंबईत रविवारी रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. यामुळे चाकरमान्यांसह सर्वसामान्य जनतेची त्रेधातिरपीट उडाली आहे. हवामान खात्याने मुंबईत रात्रीपासून सकाळपर्यंत जवळपास 300 मिलीमीटर एवढा प्रचंड पाऊस झाल्याचं सांगितलं. तसेच उत्तर कोकणावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मुंबई महानगर प्रदेशात पाऊस होत असल्याचंही स्पष्ट केलं.
गत काही दिवसांपासून पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या मुंबईला पावसाने धोधो धुतलं आहे. दिल्लीनंतर मुंबईवर वरुण राजाची वक्रदृष्टी पडली आहे. एकट्या मुंबईवरच नाही तर शेजारच्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. त्यातच हवामान खात्याने पुढील 4 दिवसात मुसळधार पाऊस होण्याचा इशारा दिला आहे. यामुळे मुंबईकरांच्या उरात धडकी भरली आहे. मुंबई आणि परिसरात रविवारी मध्यरात्रीपासून अवघ्या 6 तासात तब्बल 300 मिलीमीटर पाऊस कोसळला. यामुळे रेल्वे रूळ आणि रस्त्यांवर पाणी साचलं, तसेच काही सखल भागातही पाणी साचलं. त्यात मुंबईची लाईफलाईन असणारी लोकल सेवा बंद पडल्यामुळे लाखो नोकरदार वाटेतच अडकले. अर्थात हे मुंबईकरांसाठी हे काही नवीन नाही, पण या त्रासातून केव्हा सुटका होईल याची ते वाट पाहत आहेत. दुसरीकडे मुंबईत एवढा पाऊस अचानक कसा काय झाला याचं कारण हवामान खात्यानं सांगितलं आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार दक्षिण कोकणात ज्या पद्धतीने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते आणि त्यामुळे तिकडे मुसळधार पाऊस पडला होता, त्याच पद्धतीने उत्तर कोकणावर देखील कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे रविवारी रात्रीपासून सोमवारी सकाळपर्यंत मुंबई महानगर प्रदेशात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे.